जे जे मी बोललो ते माझ्या मनातले विचार मी वाणीद्वारे व्यक्त केले. म्हणजे काया बोलते, शरीर बोलतं ना, किंवा हातवारे करतं, म्हणजे विचार बोलतात, विचार कायाच्याद्वारे बोलतात. म्हणून आपली जीभ हलते, आपली फुफ्फुसं हलतात, आपलं पोट पण हलतं आणि ते सगळं विचारानुसार चालतं. आणि नुसतं विचारानुसार चालत नाही, तर मी जर लोभातून बोलेल किंवा पाहिजे म्हणजे माझं असंच, माझं ऐकलंच पाहिजे, नाहीतर मला ते बाहेर आता आवाज येतो, मला राग येतो त्याचा, मला त्याचा द्वेष वाटेल, तर द्वेष वाटेल तर मी बोलू शकणार नाही, म्हणजे डिस्टर्ब, माझे विचार डिस्टर्ब होतील, मग मी बोलू शकणार नाही. का तर मी ह्या द्वेषानं, बाहेरच्या आवाजाचा, मुलांच्या द्वेषानं माझं मन डिस्टर्ब झालेलं आहे आणि म्हणून मी बोलू शकत नाही. जेव्हा तुम्हाला आपल्याला ह्या सगळ्याचं भान असतं, jagruti असते, तेव्हा आपोआप संयम येतो. मग तुम्ही परिस्थितीला दोष देणार नाही, कारण हे असंच चालणार आहे. मुलं काय करणार आहेत? मुलं खेळणारच आहेत, मुलं ओरडणारच आहेत. त्यांच्या ओरडण्यानं मी का विचलित होतो? तर त्यांचा दोष नाही, माझा दोष आहे. मला माझा संयम नाही, मला माझा संयम नाही, मला माझं भान नाही, मला माझ्या त्याचा तो जो आवाज आहे तो कशामुळं कळतो आवाज आहे?
जागृत मन जागृत आहे ना, ते आवाज ऐकत आहे.
हां हां, पण कशामुळं कळतं आवाज आहे? आवाज चाललाय कशामुळे कळतं?
आपण आवाजाकडे लक्ष घालतो.
कशामुळे कळतं आवाज चाललाय?
कानामुळे.
कान आहेत ना, आणि कान कुठे आहेत?
कान. आवाजात. आवाज.
म्हणजे आवाज जो मेंदूपर्यंत पोहोचतो आणि विचार खळबळ करतात, ते नको म्हणतात, हे कुठं चाललंय? आवाज तिकडे आहे आणि खळबळ इकडे आहे, मग कोण जबाबदार आहे त्याला?
आपण.
पण आपल्याला त्याचं जर कळत असेल, त्याचं भान असेल, त्याची jagruti असेल, तर आपण काय म्हणणार, हे असं चालणारच आहे, काही ना काही परिस्थिती बदलत जाणार आहे आणि सगळी माझ्या मनासारखी नसणार आहे. आणि अशा अनेक घटना असतात. साधं कालवणात मीठ जास्त पडलं तर लगेच खळबळ होते ना घरात, किती खारट केलंय ते, किती तिखट केलंय.
नीट करता येत नाही का? झालं असेल, पडलं असेल मीठ किंवा कमी पडलं, अजून घ्या. जास्त खारट झाला असेल तर उकळलेलं पाणी टाका त्याच्यात, चालतं, थोडंसं आळणी खा, काय फरक पडतो? आणि तेवढा समज आपल्यात नसतो. आपण लगेच काय म्हणतात, घर डोक्यावर घेतो, भांडणं सुरू होतात आणि मग काय काय होतं ते तुम्हाला माहिती आहे. सगळ्या घरात हेच चालतं. तर हे कशामुळं? संयम नाही, आपल्या मनाचा संयम नाही, आपल्या चित्ताचा संयम नाही. त्याच्यामुळं आपल्या ज्या जाणीव आहेत, जे जे काय जाणते त्याच्यात खळबळ असते आणि त्याच्यानुसार आपल्या शरीरातून कृती बाहेर पडते. किती सोपं आहे, Buddha ने एकदम सोपं करून सांगितलेलं आहे आणि हे आपल्याला शिकायचं आहे.
सोपं आहे.
हे ज्याला जमतं तो बौद्ध आहे, लक्षात घ्या.
<laughs>
गुरुजी, आपल्याला भूक लागते.
बौद्ध कोण? जो Buddha च्या मार्गावर आहे.